ओला चालकाचा कारवरील ताबा सुटून 4 ते 5 गाड्यांना धडक दिल्याची घटना Ambernathमध्ये घडली आहे. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. Ambernathच्या भास्कर नगर परिसरात गुरुवारी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. या भागातून एक ओला चालक जात असताना त्याने ब्रेकच्या ऐवजी ॲक्सिलेटर दाबल्यानं गाडी वेगात पुढे गेली आणि 4 ते 5 गाड्यांना धडक दिली. यानंतर लगेचच स्थानिकांनी या ओला चालकाला बाहेर काढत चोप दिला. हा सगळा घटनाक्रम सीसीटीव्हीत कैद झाला असून या प्रकरणी अद्याप पोलिसात कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.